नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे पारू या सिरियल चॅनल पुढील भागामध्ये कोणत्या अशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ नसाल व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर आदित्यने चक्क आता दिशाच्या कानाखाली वाजवलेली आहे. तर नेमकं काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना माहीतच असेल की आता पारूचं लग्न ठरणार असतं, त्याच्यामुळे आता पारूसाठी अहिल्यादेवी किर्लोस्कर म्हणजेच यांच्याकडून एक साडी गिफ्ट करण्यात आलेली असते. पण ती साडी अहिल्यादेवी किर्लोस्करने सांगितलेली असते की ती ह्या घरात होणाऱ्या सुनेसाठी असते आणि आदित्यने तीच साडी पारूला दिलेली असते. पण त्यावेळेस मात्र आदित्यला माहीतच नसतं की ती साडी आईने अगोदरच सिलेक्ट केलेली असते. पण त्या साडीमुळेच मित्रांनो खूप मोठा प्रॉब्लेम पुढे तुम्हाला पाहायला भेटेल, कारण की पारू ती साडी घालून मुलगा पाहायला येणार त्यासाठी तयार झालेली असते. तर इकडे अहिल्यादेवी किर्लोस्करला देखील कळतं की पारूला पाहण्यासाठी स्थळ येणार असतं. पण इकडे अहिल्यादेवी किर्लोस्कर खूप चिडलेली असते आणि ती दिशा तर तिच्यापेक्षा जास्त नखरं करत असते, कारण की त्या दिशाला वाटत असतं की माझ्यासाठी जी साडी सिलेक्ट केली होती ती साडी अखेर नेलीच कोणी. तर मित्रांनो, त्या साडीचा नंतर तपास लागायच्या नंतर कळतं की ती साडी पारूकडं आहे. पण एवढी महागडी साडी पारूपाशी कसं काय आली हा देखील प्रश्न सगळ्यांना पडलेला असतो. तर आदित्य हा अहिल्यादेवी किर्लोस्करला म्हणतो की आपल्याकडून आपल्या कामगारांसाठी आणि त्यांच्या स्टाफसाठी आपण त्यांच्या लग्नाचा खर्च देखील आपणच करतो, त्यासाठी पारूसाठी एक छोटंसं गिफ्ट होतं आहे माझ्याकडून. तर त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्करला काहीच बोलता येत नाही. पण अहिल्यादेवी किर्लोस्कर आदित्यला म्हणते की ही साडी तर मी ह्या घरात होणाऱ्या सुनेसाठी घेतली होती, मग पारू ह्या घरची सून थोडी होणार आहे आपल्या. तर इकडे मित्रांनो पारू खूप भावूक झालेली असते, कारण की पारू म्हणते की मी तुला सोडून तर कधी देखील जाणार नाही. म्हणजेच पारू तिच्या वडिलांसोबत बोलत असते आणि म्हणते की लग्न झाल्याच्या नंतर मी दुसऱ्या देशामध्ये जाणार, मग मला अजिबात देखील बा ते आवडणार नाही, कारण की मी तुला सोडून कधी देखील जाणार नाही आणि दुसऱ्या देशात जायची गरज आहे का, एवढ्या मोठ्या मुलासोबत लग्न करायची काही गरज आहे का. तर पारू रडत असते. तर मित्रांनो इकडे तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की आदित्य आता पारूच्या प्रेमामध्ये पडतो आणि ही मूर्ख दिशा आता त्या पारूला तिथून हाकलून लावण्याच्या नादात सगळ्यांसमोर पारूचा अपमान करायला लागते आणि पारूला भिकारी म्हणून तिथून हाकलत असते. तर त्यावेळेस मात्र आदित्य सगळ्यांसमोर जातो आणि दिशाच्या कानाखाली वाजवतो आणि म्हणतो की ही पारू आत्तापासून ह्या घरची होणारी सून आहे. तर मित्रांनो त्यावेळेस मात्र सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. पण आता पुढे काय ट्विस्ट येणार आहे हे तुम्हाला देखील पाहायला खूप इंटरेस्ट येईल. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि आदित्य आणि पारूचं लग्न पाहायला तुम्ही उत्सुक आहात का हे कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.